मामाचा सव्वा महिना म्हणजे आपला एक महिना आहे. तुमची नोकरी झाली नाही मग तुम्हाला पगार कोण करणार? मला वाटतं तेही खरंच आहे. आमच्या कारभाराला मी नारळ भंडारा मागितला तेव्हा कारभारी सांगितले, मामा काही फरक काही नाही कारभारी, तरी वाटतं एक दहा पैसे फरक. तेव्हा कारभारी सांगितले थोडी सेवा वाढवा. मी सुद्धा मोहात गुंतलो, आणखीन सव्वा महिना सेवा करावी. सव्वा महिना गेला, अडीच महिने गेले, पाच गेले, दहा गेले, सव्वा वरीच गेला. पाच वर्षे कोणीकडे निघून गेले मलाही कळालं नाही. सहावा वर्ष चालू आहे, सेवेत कार्यरत आहे. तर मंडळी सांगायचं एवढं आहे की या भगवंताच्या दरबारातली ताकद बोलतोय, एवढी ताकद या बाबामध्ये आहे आणि त्या बाबाचा पालखी सोहळा आपल्या गावात आहे. आपण किती भाग्यवान आहोत, किती पुण्यवान आहोत. तर मंडळी मी जसे अठरा महिने घरी गेलो नाही, अठरा महिन्यानंतर मी टणटण झालो आणि मामाची सेवा व्यवस्थितरित्या करायला लागलो. आज सुद्धा सेवेमध्ये कार्यरत आहे. तर माझं खोटं वाटत असेल तर आपल्या गावामध्ये हिंपळारी या गावामध्ये बर्गे कंपनीला विचारा, तुम्हाला पूर्ण कळून जाईल. तर एवढी अवस्था झालेला माणूस मामा स्टँड करतो, मग कसलाही आजार असू द्या, त्या मेंढी माऊलीला सांगा. मामा सांगतात, अरे माझ्या मला काय सांगू नका, काही जरी अडचण असेल त्या मेंढी माऊलीच्या कानात सांगा, तुमचं संकट निवारण करणारी ती मेंढी माऊली आहे, मला काही सांगू नका. मामा आलेल्या भक्ताला त्या काळात सांगायचे. एवढी ताकद त्या मेंढी माऊलीमध्ये आहे आणि त्या मेंढी माऊलीचा सोहळा आपल्या गावामध्ये आहे. तर बाबा हे मामाला मी बोलवतो म्हणलं तर शक्य नाही, मामाला मी फार खर्च करीन म्हणलं तर शक्य नाही, हे दुर्मिळ गोष्ट आहे. तर मामाचे संघ सानिधा घडवा. बाहेर गावून भक्तगण आलेले आहेत, त्यांना गावाकडे जावं लागते. तसं तसं मामाचं कार्य काय, मामा कोण, मामाचा जन्म का झाला, कुठे झाला, कसा झाला आणि मामाचा मामा मानवी देहामध्ये अवतीर्ण का झाले, त्याचं कारण जसं जसं तुम्ही येत जाताल तसं तसं तुम्हाला मामाची मती कळेल.
तुम्हाला पुन्हा सांगायची सुद्धा गरज भासणार नाही. अनुभव आले अंगी तुम्हाला सुद्धा अनुभव मिळत जाईल. प्रत्येकाला मामा अनुभव देतोय, हे त्रिवाद सत्य आहे. तर मंडळी, मी मामाचं चारित्र्य किती जरी सांगितलं हे संपणार नाही. तर चला चला आजच्या शिका. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.